नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकवीस डिसेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता, आज आवक कमी आहे. आज अ, पाच लाईन या पिकअपच्या आहे आणि पाच लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे. बघूया आजचे काय बाजारभाव आहे. अ, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अ, चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे. आपण डायरेक्ट दुसऱ्या लाईनीत <clears throat> दुसऱ्या लाईनीला आलेलो आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव जायले होई? लाल कांदा आहे का हो?
मीडियम कांदा कलर लई.
काय भाव जायला?
अठराशे.
अठराशे. आणि हा काय भाव गेला?
हा गेला अठराशे काय
किती गेला?
अठराशेची वर जाईल.
अठराशे एकवीस. बर, कुठला आहे माल?
मळगाव.
कुठला?
मळगाव.
मळगाव. बर, अठराशे एकवीस गेलेला आहे. काय भाव गेलो?
सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास. कुठले?
निजामपूर.
निजामपूर. सतराशे पन्नास गेलेला आहे. तिकडं काय भाव आहे?
आमच्याकडे चौदाशे पंधराशे.
चौदाशे पंधराशे. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेला हो?
एकोणावीस सत्तावीस.
एकोणावीसशे सत्तावीस गेलेला आहे. पावती बघू शकता. कुठला आहे माल? खडक ओझर. एकोणावीसशे सत्तावीस. बियाणं कोणतं होतं हो? येलोरा. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला मग? सतराशे ऐंशी. कुठला आहे माल? ठाणेपाडा. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो? सतराशे चाळीस. बर, हा काय भाव जायले?
दोन हजार एक.
दोन हजार एकसष्ट गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे माल हा?
आमचे
आणखीन. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
सतराशे पंचवीस.
सतराशे पंचवीस. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
दोन हजार एक.
कुठला आहे माल?
गंगापूर.
गंगापूर. दोन हजार एक गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? दोन हजार का? बर, दोन हजार गेले. कुठला आहे माल? साखरी. क्वालिटी बघू शकता, दोन हजार गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो आज? काय भाव जायले?
सतराशे एकाहत्तर.
सतराशे एकाहत्तर. बरं, कुठला आहे माल?
माल आमखेल काय, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
आमखेल. ओके. बियाणं कोणतं होतं?
घरगुती बियाणे.
घरगुती का? बरं दा
शेतकरी खूप नाराज आहे भाव कमी झाल्याने.
हा ना, भाव कमी झाला, शेतकरी नाराज.
खूपच डिफरन्स पाडताय.
बरं बरं.
गाडी भाडं परवडत नाही. रिटर्नला पाच सहा हजार रुपये गाडी भाडे.
किती गाडी भाडं? सहा हजार गाडी भाडं आहे. बापरे.
सतराशे एकाहत्तर मार गेलेला आहे, काय परवडेल त्याचं?
बरोबर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो हो दादा? कुठला माल? पुरी. एकोणावीसशे एक्केचाळीस गेलेले. बियाणं कोणतं होतं? चायना. बर. हो, काय भाव जायले हो? का काय भाव जायले?
सतरा सतराशे. बर, काय भाव जायले वा? क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले? पंधराशे. पंधराशे जायले. कुठला आहे माल? पुरी. बर, हो का हो? गोल्टी काय भाव जायले? नऊशे पन्नास. बर, गोल्टी लाल कांद्याची काय भाव जायले हो गोल्टी? नऊशे चाळीस. कुठली गोल्टी? नारायणगाव. बर, काय भाव गेला हो कांदा?
कांदे अठराशे.
अठराशे. कुठला आहे माल?
कानमंडळ.
कानमांडळे. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव जायले हो?
तेवीसशे सत्तर.
तेवीसशे सत्तर. कुठला आहे माल?
कानमंडळ.
कानमांडळे. बर, तेवीसशे सत्तर गेलेला आहे. एक साईज माल आहे. बियाणं कोणतं होतं याचं? चायना. बरं, चायना तेवीसशे सत्तर गेलेला आहे. गेलो अठराशे. अठराशे जाईल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
सतरा अकरा.
सतराशे अकरा. बरं, कुठला आहे मला?
सुंदर.
शिंदे बाहेर. सतराशे अकरा गेलेलं आहे. किती शिल्लक आहे माल घरी अजून?
हा, एवढंच पहिले दोन बी घेतलं एवढं.
झालं का? दोन बिघ्यात एवढा निघाल फक्त. पावसानं जाम करेल होता, पावसानं नुकसान झाले का?
पावसात नुकसान झालं.
बर, काय भाव गेलो? दोन हजार. कुठला आहे माल? नारायणगाव. बर, दोन हजार गेलेले आहे. हा सोळाशे तीस. कुठला आहे माल? पुरी. हा काय भाव गेला?
साडे सतराशे.
साडे सतराशे. कुठला आहे माल?
सोगरास.
सोग्रस. बर, बियाणं कोणतं होतं?
बियाण पोखरी.
पोखरी. बर, लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो? एकोणावीसशे चाळीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले? किती? दोन हजार. दोन हजार जायले. कुठला आहे मला? येवली. बर, दोन हजार गेलेला आहे. काय भाव जायले हो? दोन हजार साठ. कुठला आहे माल? पाटोदा. बर, हा काय भाव गेला हो? दोन हजार चौदा. कुठला आहे माल? आडगाव. बर, दोन हजार चौदा गेलेला आहे. येवला कडला आडगाव टप्पा. बर, लाल कांदा आहे.
टप्पा नाही.
काय भाव जायले हो?
सतराशे सत्तर.
कुठला आहे माल? दैवेल. सतराशे सत्तर गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हा? किती किती जायले?
सतरा एक्क्याण्णव.
सतराशे.
नानाला विचारा, नानाला विचारा.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
आमचा व्हिडिओ सतराशे एक्क्याऐंशी.
काय भाव जायले? सतराशे एक्क्याऐंशी. कुठला आहे माल?
टिटाणे.
शिरसाने.
टिटाणा, टिटाणा.
टिटाना. बर, साखरे तालुका.
साक्री तालुका.
सतराशे एक्क्याण्णव. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो भाऊ?
दोन हजार. कुठला आहे कुठला आहे माल? दिग्वत. दोन हजार सव्वीस गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? उळं पंचगंगा. बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हा? सतराशे चाळीस आहे. बरं. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो काका? दोन हजार. कुठला आहे माल? आडगाव रे पण आहे. दोन हजार. Sheti Katta, Sheti Katta मग येईल ना. <laughs> काय भाव गेलो? अठराशे. बर. लाल कांदा आहे, काय भाव जाईल हो?
अहो सतराशे एकावन्न.
सतराशे एक्कावन्न. लाल कांदा आहे, काय भाव जाईल हो?
सतरा एकावन्न.
सतराशे एक्कावन्न. बरं. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे एकदम. काय भाव जाईल हो?
दोन हजार एकवीस.
दोन हजार एकवीस. कुठला आहे माल? शेडवेल. दोन हजार एकवीस गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं हो? बियाणं घरचं. बरं, घरगुती बियाणं आहे. दोन हजार एकवीस गेलेलं आहे. कांदा आहे, काय भाव जाईल हो आज?
अठराशे रुपये राहिले.
अठराशे. कुठला आहे माल?
मला आडगाव रे.
आडगाव रेपाळ. बरं, अठराशे दोन गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं चायनाच आहे आपलं.
चायना. बर. आठ रुपये करा चहा. आठ रुपये करते का काय?
सुट्टे राहते नाही काय?
हा हो, आठ रुपये करा ना.
सुट्टे नाही राहते, त्याच्यामुळे आम्ही दहा रुपये
का बरं रेट कमी करा? कांद्याचा कमी झाला ना. अहो काय का बरं परवडून नाही देणार?
नाही देणार आम्हाला.
काय भाव गेला हो दादा? तेवीसशे एक्कावन्न. कुठला आहे माल? गुराळे. बर, तेवीसशे एक्कावन्न गेलेला. हा काय भाव गेला?
एकोणीसशे एकावन्न.
एकोणावीसशे एक्कावन्न. कुठला आहे मला?
ठोकळवाडी, ठोकळवाडी सुभाषनगर.
ठोकळवाडी सुभाषनगर. एकोणावीसशे एक्कावन्न गेलेलं. बियाणं कोणतं होतं?
घरगुती ना.
बर. कांदा आहे, काय भाव जायले हो काका? दोन हजार एकसष्ट. कुठला आहे माल? शेलूपुरी. एकोणावीसशे एक्कावन्न. कुठून आले?
शेलू.
शेलू. बर. किती शिल्लक अजून माल?
अजून भरपूर आहे ना.
भरपूर आहे.
पण आता असं झालं, म्हणजे आता असं वाटायला लागलं आम्हाला
खर्च परवडत नाही ना आता.
मजुरी लय झाली, काय करायचं?
बरं बरं. लावायचे चार आणि पाच हजार रुपये मजुरी घ्यायचे सहा
एक
सहा हजार साडेसहा
हजार रुपये.
बारा हजार रुपये एकर आहे.
हजार रुपये ते बारा हजार रुपये एकर, बारा तेरा तेरा म्हणते आता.
हा ना, काढायचे तेवढंच.
मग
तो आता काय जगावं का मरावं असं झालं आम्हाला.
औषधाचे रेट वाढले, त्यात भाव असे.
शेतकरी नाराज आहे. किती गेले म्हटले?
एकोणीसशे कमी का पावती
एकोणावीसशे एक्कावन्न गेलेला आहे. एवढा चांगला माल आहे, एकोणावीसशे एक्कावन्न गेलेला आहे. काय भाव जायले हो हा कांदा? हा बर, तुमचा कांदा आहे? लाल कांदा आहे. काय भाव जायले हो?
सतराशे तीस.
सतराशे तीस. कुठला आहे माल? कान मंडळी. बर, सतराशे तीस गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं चायना.
चायना. हॅलो, सतराशे.
सतराशे रुपये.
कुठला आहे माल?
पुरी शेलपुरी.
शेलूपुरी. बर,
भाजप सरकारनं वाट लावली भाऊ.
वाट लावली. काय भाव गेला बाबा? सोळाशे पंचेचाळीस.
सतराशे पंचेचाळीस.
सतराशे सतराशे पंचेचाळीस. कुठले?
चिंचोला.
चिंचोले. बर, काय भाव गेलो?
दोन हजार वीस.
दोन हजार तीस. दोन हजार तीस गेले. कुठला आहे माल?
अंदरसूल.
अंदरसूल. बर, दोन हजार तीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, पूर्ण गाडी उकरली, एक सारखा माल निघालाय. काय भाव गेलो? तेवीसशे दोन.
तेवीसशे दोन.
तेवीसशे दोन. पावती बघू शकता. कुठला आहे माल?
काळखोडी.
काळखोडे. बियाणं कोणतं होतं काका याचं? चायना का? बर, तेवीसशे दोन. गोल्टी आहे. काय भाव गेली भाऊ गोल्टी?
सहाशे रुपये.
कुठला आहे?
अंगडी.
तांगडीचा आहे. बर, सहाशे दोन गेलेली.